नमस्कार मंडळी, आज आपण इथे थंडी स्पेशल तीळ लावून बाजरीची भाकरी केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी पदर सुटलेली इथे भाकरी तयार झालेली आहे. मी दोन पद्धतीने इथे भाकरी कशी करायची ते दाखवलेली आहे. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांच्यासाठी पण साधी सोपी इथे मी पद्धत सांगितलेली आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक परात घेऊन त्यामध्ये एक चाळण ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये 3 वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला बाजरीचं पीठ इथे चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जर काही कोंडा असेल तर तो इथे काढून टाकायचा आहे. या पद्धतीने मी इथे बाजरीचं पीठ पहिल्यांदा चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इतका कोंडा याच्यात निघालेला आहे. त्यानंतर यातलं थोडं पीठ एका डिशमध्ये काढून घेते जे आपल्याला भाकरी थापण्यासाठी लागणार आहे. आणि उरलेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर नॉर्मल पाण्याने मी इथे बाजरीचं पीठ हे भिजवून घेते आहे. इथे मी जे पीठ घेतलेलं आहे ते फ्रेश आहे, म्हणजे एक 5-6 दिवस झालेले आहेत मी गिरणीतनं हे पीठ दळून आणलेलं आहे. त्यासाठी म्हणून मी हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. जर तुमचं पीठ फ्रेश नसेल, म्हणजे एक 8-10 दिवस होऊन गेले असतील पीठ दळून आणून, तर तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर करा. गरम पाण्यामध्येच पीठ भिजवा. आत्ता मी ह्या ठिकाणी 3 वाटी जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढं सगळं या नॉर्मल पाण्यामध्ये पीठ भिजवून घेते आहे, कारण माझं हे पीठ फ्रेश आहे त्याच्यामुळे ह्या पिठाला भरपूर चिकटपणा असतो. त्यामुळे जरी हे थंड पाण्यात पीठ भिजवलं गेलं तरीसुद्धा चिकटपणामुळे भाकरी व्यवस्थित होते, त्याला तडे जात नाहीत किंवा ती तुटत नाही. जर तुमचं पीठ शिळं असेल तर गरम पाणी वापरा आणि एकदम सगळं पीठ भिजवू नका. एका गोळ्याचं म्हणजे एक भाकरी होण्या एवढं पीठ फक्त गरम पाण्यात भिजवायचं, तेवढी भाकरी करायची, पुन्हा दुसरं थोडं पीठ घ्यायचं आणि पुन्हा ते गरम पाण्यात भिजवायचं. या पद्धतीने तुम्ही पीठ भिजवा, म्हणजे त्याला चिकटपणा कमी असतो त्या पिठाला. जसं जुनं होईल ना पीठ तसं चिकटपणा कमी कमी होत जातो, भाकरी तुटते आणि त्याला चिरा पडतात. आता मी नॉर्मल पाण्यामध्ये हे व्यवस्थित पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे. पुन्हा इथे पाण्याचा हात लावून घेतलेला आहे आणि या हाताच्या यावरचे जे पेरे असतात की नाही, याने पीठ आपल्याला असं या पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे. असं अगदी छान असं पीठ मळून घेतलं ना की तसं जसं मळेल ना आपण पीठ तसं ते हलकं अगदी होत जातं आणि जसं पीठ हलकं होतं ना तसं तसं भाकरी पटापटा पुढे सरकते, गोलसर होते, चिकटत नाही किंवा ती तुटतसुद्धा नाही. या पद्धतीने आता मी हे पीठ व्यवस्थित अगदी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता परातीला किंवा हाताला अजिबात पीठ कुठेही चिकटलेलं नाही, परात इथं अगदी स्वच्छ झालेली आहे. या पद्धतीने पीठ तुमचं मळून झालं की समजायचं की पीठ अगदी परफेक्ट आपलं मळलं गेलेलं आहे. आता यातला एक गोळा मी काढून घेतलेला आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ना ते एका दुसऱ्या ताटलीमध्ये काढून घेते आणि आता आपण याची भाकरी करून घेणार आहे.
हे पीठ भिजवायला मला एकूण टोटल 1.5 भांडं पाणी लागलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर मी आपली नॉर्मल पारंपरिक जी पद्धतीने त्या पद्धतीने भाकरी करून दाखवणार आहे. हाताला पुन्हा थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि हाताची जे मनगटीचा भाग आहे ना त्या ठिकाणी दाब देऊन ही भाकरी या प्रकारे पुन्हा चांगली मी मळून घेतलेली आहे. आणि याचा भोवऱ्यासारखा असा गोलसर असा आकार करायचा आहे आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने तुम्ही बघू शकता. या पद्धतीने हा गोळा तयार करून झाला की खालच्या बाजूला आपल्याला इथे पीठ लावायचं आहे. पीठ लावल्यानंतर तो गोळा असा ठेवायचा आणि पुन्हा तो उलटा करून घ्यायचा, म्हणजे वरच्या बाजूला पण थोडं पीठ लागलं जातं. त्यानंतर इथे वरतून लावण्यासाठी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ पौष्टिक तर असतातच आणि आता हिवाळ्याचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे बाजरीच्या भाकरीवरती मी तीळ लावून ही भाकरी करणार आहे. यामुळे इथे मी वरती थोडेसे तीळ घातलेत आणि हाताने थोडे प्रेस करून घेतलेले आहेत. हाताच्या बोटांचे हे पेर असतात की नाही त्याच्यावरती प्रेशर देऊन भाकरी हळूहळू पुढे सरकायची आहे. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, कारण वरचा भाग पण कोरडा जर असेल या पद्धतीने तरच ती भाकरी पुढे सरकते, नाहीतर मग ती हाताला चिकटते, म्हणून हाताला पण थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हळूवारपणे ही भाकरी पुढे सरकवायची आहे. मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे आणि कडेच्या बाजूला जी भाकरी ना ती गोलसर अशी फिरवत जायची आहे. मला आता एका हाताने इथे करायची सवय आहे, तुम्हाला जर दोन हाताने करायची सवय असेल तुम्ही दोन्ही हाताने भाकरी थापू शकता. या पद्धतीने मी आता एका हातानेच इथं भाकरी थापून घेतलेली आहे. वरतून पुन्हा थोडेसे मी पांढरे तीळ इथे घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अगदी पातळसर अशी ही भाकरी तयार झालेली आहे. शक्यतो ही बाजरीची भाकरी बऱ्याच जणांना कडक अशी केलेली असते ना ती जास्त आवडते. आपली भाकरी इथे तयार झालेली आहे. मी त्या दरम्यान इथे तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे आणि आता तिळाची जी बाजू असते ना ती खालच्या बाजूला येईल आणि पिठाची जी बाजू येईल ना ती वरच्या बाजूला येईल. या पद्धतीने तव्यावर आपल्याला भाकरी घालायची आहे. पिठाची जी बाजू असते ना वरच्या बाजूला त्या बाजूला इथे पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे सगळीकडे व्यवस्थित पाणी लावायचं आहे, त्यामुळे आपली भाकरी मऊसूत होते आणि त्याचबरोबर भाकरीला अजिबात चिरा जात नाही किंवा भाकरी आपली तुटत नाही. भाकरीला पाणी लावलेली ही बाजू थोडीशी सुकल्यानंतर म्हणजे पूर्णपणे ही कोरडी होऊ द्यायची नाही, त्याच्या अगोदर ओलसर असेल तेव्हाच ही भाकरी पलटून घ्यायची आहे. आता मी इथे भाकरी पलटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने खालची बाजू शिजलेली आहे. पुन्हा आता ही भाकरी पलटून घेते. अलट पलट करत ही दोन्ही बाजूला भाकरी आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. आता एका बाजूला अजून चांगली शिजली नव्हती, पुन्हा मी ती बाजू मध्ये घेतलेली आहे आणि ती दाबून दाबून शेकून घेते. तुम्ही इथे रुमालाचा सुद्धा वापर करू शकता. एखादा रुमाल घेऊन या प्रकारे दाबून ती भाकरी भाजून घेऊ शकता किंवा असं उलटण्याने सुद्धा या पद्धतीने दाबून ही भाकरी भाजून घ्यायची, मधल्या बाजूला घ्यायची. आता माझा इथे मध्ये जो तवा आहे ना तो जरा चांगला कडक गरम होतो अगदी आणि जरासा पातळसर आहे, त्याच्यामुळे इथे पटकन भाकरी शिजली जाते. मी ह्या प्रकारे कडा ज्या आहेत ना त्या सगळ्या अगोदर शिजवून घेते. भाकरीच्या ज्या कडा असतात ना त्या शिजल्या जात नाहीत, त्याच्यामुळे त्या मध्ये अशा घ्यायच्या आणि दाबून दाबून दोन्ही बाजूला आलटपालट करत शिजवून घ्यायच्यात आपल्याला. बघू शकता तुम्ही इथे या साईडला अजून थोडीशी कच्ची आहे, मी त्या साईडला जरा ही भाकरी भाजून घेते. मस्त आपली इथे बाजरीची ही भाकरी तयार झालेली आहे आणि ह्या भाकरीला छान असा पदर पण सुटतो, मी नंतर तुम्हाला दाखवते. आता ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांनी काय करायचं, ज्यांना भाकरी थापता येत नाही त्याच्यासाठी मी दुसरी एक पद्धत इथे दाखवते, ती पण अगदी साधी सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळे भाकरी अगदी गोलसर छान होतील. सगळ्यात अगोदर अगदी व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी हलकं होईपर्यंत पीठ मळायचं आहे आणि त्याचा चांगला गोळा करून घ्यायचा. त्यानंतर इथं पोलपाट लाटणं घेतलेलं आहे, पोलपाटवरती खालच्या बाजूला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि ती बाजू पुन्हा वरती करायची, म्हणजे दोन्ही बाजूला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे लाटण्याने ही भाकरी मी लाटून घेणार आहे. अगदी व्यवस्थित ही भाकरी लाटली जाते. त्यावर मी इथे थोडे तीळ घातलेले आहेत आता या पद्धतीने तीळ घालून घ्यायचे आणि थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे आणि मग अलगद लाटण्याने ते फिरवून घ्यायचे. इथे तुम्ही पोळी करतो त्याप्रमाणेच ही भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. फक्त अगदी हलक्या हाताने हे लाटणं फिरवून घ्यायचं आहे, कारण भाकरीचं पीठ अगदी मऊसूत असं असतं, त्यामुळे लाटण्यासाठी खूप असा जोर द्यावा लागत नाही. अगदी पीठ हलकं असतं, त्याच्यामुळे नुसतं अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवलं तरीसुद्धा ही भाकरी पटकन गोलसर अशी होत जाते. पाहू शकता मी इथे तुमच्यासमोर लाटून दाखवलेली आहे. खूप अगदी भरभर ही गोलसर अशी लाटली जाते आणि मुख्य म्हणजे कुठेही तुटत नाही किंवा चीर जात नाही किंवा फाटत नाही. अगदी छान अशी ही भाकरी तयार होते. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांनी या ट्रिकने पटकन अशा पटापट भाकरी करता येतील. तुम्ही करून बघा. फक्त भाकरी करताना हे लाटणार असाल तर पीठ चांगलं मळून घ्यावं लागतं. आता याच प्रकारे ती भाकरी तव्यावर घातलेली आहे. वरतून पिठाची बाजू जी असते नाही का, खालची बाजू ती वर करायची तव्यावर घालताना कधीही. वरतून पाणी लावायचं आहे सगळीकडे व्यवस्थित. पाणी पूर्णपणे सुकण्याच्या अगोदरच भाकरी पालती करून घ्यायची, म्हणजे उलटायची आहे. या पद्धतीने वरचं पाणी थोडंसं ओलसरच आहे, म्हणजे त्यावेळेला भाकरी जर पालती घातली तुम्ही तर खालची बाजू पण व्यवस्थित शेकली जाते. या पद्धतीने मी उलटण्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूला व्यवस्थित ही भाकरी शेकून घेते. तुम्हाला ही ओळखणार पण नाही की भाकरी ही थापलेली नाही आहे, लाटून आपण ही भाकरी केलेली आहे. इतकी ही परफेक्ट त्या पद्धतीनेच भाकरी होते. मी इथे तुम्हाला दोन पद्धती दाखवलेल्या आहेत. एक पारंपरिक आपली नेहमीची थापून करायची भाकरीची पद्धत आणि दुसरी म्हणजे लाटून करायची, ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांच्यासाठी. दोन्ही पद्धतीने तुम्ही भाकरी करून बघा. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांनी या पद्धतीने लाटून भाकरी करून बघा, अगदी परफेक्ट भाकरी तयार होते. आता ही भाकरी दोन्ही बाजूला व्यवस्थित मी कडा इथे शेकून घेतलेल्या आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भाकरीच्या कडा ज्या असतात त्या मध्ये घ्यायच्या आणि उलटण्याने अशा दाबून दाबून शेकायच्या, किंवा तुम्ही एखाद्या रुमालाचा वापर करू शकता. रुमालाने दाबून दाबून ही भाकरी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची सगळीकडनं. मस्त अशी भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या सगळ्या भाकरी तयार करून झालेल्या आहेत या पद्धतीने. आता मी तुम्हाला इथे एक भाकरीचा पदर काढून दाखवते. आत्ता जी आपण पोलपाटवर लाटून भाकरी केलेली आहे तुम्ही ती बघू शकता, मस्त असा पदर सुटलेला आहे. नक्की करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.